नमस्ते, मी तुमची लाडकी इंडियन संगीता. आज मी खूप थकलेली, पण कारली फ्रीजमध्ये बघितली आणि म्हटलं चला आज करूया कारल्याची भाजी. राजनी फोन केला, मम्मी आज जेवायला काय? तर मी म्हटलं कारल्याची भाजी. तर राज खुश झाला. मला खूप बरं वाटलं, कारण एक काळ असा होता की अगदी दहावीपर्यंत तो जेवणच जेवत नव्हता. फक्त डाळ भात आणि दूध चपाती खाणारा मुलगा अचानक कसा काय बरं कारली, वांगी ह्या भाज्या खायला लागला, मलाच कळलं नाही. आणि आता मला विश्वास बसला की वेळ आल्यानंतर मुलं बरोबर त्या त्या भाज्या खायला शिकतात. आता तो मोठा झाला आहे ना, तर त्याचा मेंदू कदाचित त्याला सूचना देत असेल का तुला कारल्याची जरूरत आहे, तुला तिखट भाज्यांची जरूरत आहे, म्हणून तो आता कारली आवडीने खायला लागला आहे. आणि तो आवडीने खातो म्हणून मला पण किती जरी थकवा आला तरी मला जेवण बनवायला उत्साह यायला लागला आहे. आणि मग मी कारल्याची भाजी बनवायला घेतली. थकलेली खूप होती, उशीर झालेला स्वयंपाकाला, पण म्हटलं आता त्याला शब्द दिला आहे तर तो पाळलाच पाहिजे. तर ही कारली धुवून घेतली मी, स्वच्छपैकी कापली आणि त्याच्यामध्ये मीठ भरलं आणि आता हे गॅस पेटून कढईवरती वाफा वाफाळण्यासाठी हा कारलं ठेवून दिलेलं आहे. ही आपली घाटी पद्धत आहे. खूप टेस्टी, सुपर टेस्टी कारल्याची भाजी होते आणि अजिबात कडू लागत नाही. म्हणून तर माझा मुलगा भाज्या न खाणारा भाज्या खायला लागलेला आहे. <laughs> त्यामुळे मला खूप मस्त वाटायला लागलेलं आहे. तर हे बघा, वाफाळेत मस्तपैकी कारली. अशीही तुम्ही खाऊ शकता, मी खाते, अजिबात कडू लागत नाही. तर हे कारल्यासाठी घेतलं आहे वाटण, शेंगदाणे, लसूण, खोबरं आणि हा कांदा मी अशा पद्धतीने भाजते, कारण मला माहिती आहे अशा पद्धतीने भाजल्यावरच चव येते. आणि हे सगळं वाटण मी घेतलं आहे वाटून मस्तपैकी. आणि आता ही कारली थोडीशी धुवून घेतली, कारण जास्त खारट नको व्हायला म्हणून. त्याच्यामध्ये खूप मीठ होतं ना, आणि त्यातल्या आतल्या बिया स्वच्छ केल्या. आणि आता तेल गरम झाल्यावर ते कारले थोडेसे परतवून घेतले, कारण कारली जरा जास्त शिजली होती म्हणून मी नवीन टॅक्ट लावली. मोस्टली आपण त्याच्यामध्ये वाटण भरतो, पण आता मी वाटण भरू शकत नाही, कारण माझं वाटण थोडंसं पातळ झालं आणि कारली पण जास्त शिजलेली. तर मी आयडिया लढवली, काय तेलामध्ये पहिले कारली फ्राय करून घेतली, कारण त्याच्यामध्ये मसाला जर भरला असता तर ती कारली फ्राय व्यवस्थित झाली नसती आणि मसाला कच्चा राहिला असता. त्यामुळे मी ती आयडिया केली की चला आपण कारली आधी फ्राय करून घ्या. तर तुमचं असं झालं तर तुम्ही असं करू शकता. आता कारली मी साईडला काढून घेतली. पुन्हा थोडंसं तेल कमी पडलं म्हणून त्या वाटणामध्ये तेल कमी होईल ना म्हणून वाटण जास्त आहे ना, त्यामुळं मी तेल थोडंसं वाढवलं. तरी तेल कमी टाकायला पाहिजे, पण आता तुम्हाला दाखवण्यासाठी मला तेल टाकावं लागलं. तसं मी तेल कमीच टाकते, पण आता वाटण असं चमचमीत दिसलं पाहिजे ना, कारण चमचमीत दिसलं तरच तुम्ही व्हिडिओ बघाल, म्हणून मी हा वाटण तेल टाकलं.
हे केलं ना.
आता हा वाटण मस्तपैकी फ्राय करून घ्यायचा आहे. हाच जर थोडासा वाटण कमी पातळ असता तर कारल्यामध्ये भरून कारल्यासहित मी फ्राय केला असता, पण आता माझं तुम्हाला सांगितलं मी वाटण पातळ झालं आहे म्हणून, तर त्यामुळं मी आता टाकले हळद, आणि त्याच्यानंतर हा घरचा मसाला टाकणार आहे चवीनुसार आणि त्याच्यामध्ये थोडंसं परत मीठ टाकणार आहे, कारण कारली धुतलेली आहे त्यामुळे थोडंसं मीठ कमी झालं असेल आणि वाटणामध्ये मीठ नाही त्यामुळे चव तर यायला पाहिजे. म्हणून एवढं तेल टाकूनसुद्धा थोडंसं सुटसुटीतच वाटतंय वाटण, पण तुम्ही समजून घ्या कारण तेल हानिकारक असतं आपल्या तब्येतीला, त्यामुळे चमचमीत दिसण्याकडे जाऊ नका, चविष्ट आहे का नाही ते बघा. आता हे मीठ टाकलंय, मी आधी बोलून गेले, सॉरी, आत्ता मीठ टाकलं. <laughs> तर तेवढ्यात फोन आला होता. मी दोन दिवस गुलाबजाम बनवले होते, मला माहिती नाही मी गुलाबजामची रेसिपी तुम्हाला टाकली की नाही, पण नंतर सेजल विचारत होती की राज तुझी आई कशी रे दोन मिनिटात गुलाबजाम बनवते, कारण मी दोन मिनिटात बनवते, काय माहिती मला कुदरती देवानी शक्ती दिलेली आहे, अगदी दहा हात चालतात का काय असं मला वाटतं, काय माहिती, पण मी दोन मिनिटात उत्तम स्वयंपाक बनवू शकते, एक मिनिटात पण उत्तम स्वयंपाक बनवू शकते. आता तर माझा अंगठा दुखतोय तरी पण मी दोन मिनिटात दोन दिवस गुलाबजाम आणि मंचुरियन बनवले, त्यामुळं सेजल थोडी आश्चर्यचकित झाली, त्यामुळं मला पण बरं वाटलं आणि मला मस्त वाटतं देवाने मला जी शक्ती दिली त्यामुळं देवाचे खूप खूप अगदी मनापासून आभार की मला एवढी शक्ती दिलेली आहे देवाने. तर मग आता हे वाटण मस्त फ्राय झालंय आणि आता ही तळलेली कारली मी त्याच्यामध्ये टाकली. खरंच तुम्ही करून बघा, तुम्ही अगदी अख्खी कारली कढई भरून तुम्ही खाल. अशा पद्धतीने जर कारली केली ना तर घरातले सगळे पण खातील आणि तुम्ही पण खाल. आणि जे व्हेजिटेरियन आहेत त्यांना नॉनव्हेजची आठवण येणार नाही. <laughs> ज्यांना जे नॉनव्हेज खातात त्यांच्यासमोर खायचं असेल तर तुम्ही अशी कारली फ्राय करून खा, मज्जा येईल. ते आपलं नॉनव्हेज जेवण सोडून तुमच्याकडे येतील. तर ह्या मी आता चपात्या ठेवल्यात, कारली ठेवले आणि राजला.
व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.